शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किटातून झाली विषबाधा. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील धक्कादायक घटना.
टाकतो पूर्ण.
शाळेत पोलिसांचा तगडा बंदोबस्त. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 70 ते 80 विद्यार्थ्यांना शिक्षकाने वाटप केलेल्या बिस्किटातून विषबाधा झाल्याची घटना 17/8/24 वार शनिवार रोजी सकाळी घडली आहे. त्यामुळे या तालुक्यात व परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून सदरील विद्यार्थ्यावर पैठण तालुक्यातील पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. नेहमीप्रमाणे सकाळी केकत जळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रार्थना पूर्ण झाल्यावर मुख्याध्यापक भगवान फुंदे यांच्यासह शाळेतील अनेक शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप केले. बिस्किट खाल्ल्यावर विद्यार्थ्यांना मळमळ व उलट्या होण्याचा त्रास सुरू झाला असल्याचा प्रकार सुरू झाला. त्यामुळे या विद्यार्थ्यांना तात्काळ तालुक्यातील पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान या विद्यार्थ्यांच्या प्रकृतीला कुठलाही धोका नसल्याची माहिती येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. त्याचबरोबर मागील काही आठवड्यात पैठण तालुक्यात वडजी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना खिचडीतून वीजबाधा झाल्याची घटना घडली होती. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या शाळेत पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर ही सर्व वरील माहिती आमचे प्रतिनिधी गौतम सोनवणे यांनी घेतलेला हा खास ग्राउंड रिपोर्ट आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.